श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट स्वामी महाराजांच्या चरणी माझा प्रणाम. माझ्या प्रिय भक्तांनो, स्वामी महाराज म्हणतात, जिथे श्रद्धा आहे तिथे मार्ग आहे आणि जिथे स्वामींची कृपा आहे तिथे कोणतीच अडचण अडथळा बनू शकत नाही. आज आपण जाणून घेणार आहोत तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस कुंभ राशीचे खास आणि सविस्तर राशी भविष्य. स्वामी समर्थाच्या कृपेने तुमचा दिवस कसा असेल, कोणत्या गोष्टीमध्ये वाढ होईल आणि कोणत्या बाबतीत सावध राहावे हे आपण पाहणार आहोत. चला तर मग स्वामी समर्थाच्या नावाने आजच्या दिवसाला सुरुवात करूया. आज तुमच्या कामामध्ये नवीन ऊर्जा जाणवेल. तुम्ही ज्या कामात अडकलेले होता ते अचानक सुटू लागेल. बॉस किंवा वरिष्ठांशी बोलताना आत्मविश्वास ठेवा, तुमचा प्रभाव चांगला पडेल. कामाच्या ठिकाणी एखादा महत्त्वाचा निर्णय तुमच्या बाजूने झुकू शकतो. व्यावसायिक लोकांसाठी दिवस उत्तम. नवीन ग्राहक किंवा नवीन ऑर्डर मिळण्यासाठी शक्यता. पूर्वी नेलेल्या मेहनतीचे फळ आज मिळू शकते. भागीदारीत काम करत असाल तर संवाद स्पष्ट ठेवा. आज पैशांच्या बाबतीत चांगला दिवस. अडकलेली रक्कम किंवा जुना पैसा परत मिळू शकतो. खर्चावर कंट्रोल ठेवल्यास बचत वाढेल. गुंतवणूक करण्यापेक्षा आज जास्त प्लॅनिंग करणे अधिक फायदेशीर. संबंधामध्ये गोडी वाढेल. जोडीदारासोबत एखादा चांगला शांत वेळ मिळू शकतो. अविवाहित लोकांना एखादी नवीन चांगली ओळख मिळू शकते. तुमच्यासाठी आज भावनिक स्थिरता खूप महत्त्वाची आहे. आरोग्य चांगले राहील, पण ताण किंवा थकवा जाणवू शकतो. मोबाईल स्क्रीन आणि जास्त विचारांपासून थोडा ब्रेक घ्या. हलका व्यायाम आणि भरपूर पाणी तुमच्यासाठी उपयुक्त. माझ्या कुंभ राशीच्या भक्तांनो, स्वामी समर्थ सांगतात, अडचणीत असताना शांत राहा, कारण शांत मनच योग्य मार्ग दाखवतं. दिवसभरात स्वामींचे नाव मनात धरा आणि आजचा विशेष मंत्र जपा. श्री स्वामी समर्थ हा मंत्र अकरा वेळा म्हणा. मन शांती आणि सकारात्मकता नक्की मिळेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या स्वामी समर्थ फॅमिलीमध्ये सामील व्हा. जय जय स्वामी समर्थ.